नमस्कार मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, वजन कमी करण्यासाठी काय खावे आणि काय खाऊ नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 अशा गोष्टी देत आहे की ज्या तुम्हाला खूप उपयोगी पडतील. लगेचच सुरू करूया व्हिडिओला. पहिले आहे ज्वारी आणि बाजरी. वजन कमी करण्यासाठी फायबरयुक्त धान्य खाणे महत्त्वाचे आहे. ज्वारी आणि बाजरीमध्ये फायबर भरपूर असल्यामुळे ते दीर्घकाळ पोट भरलेले ठेवतात आणि पचन सुधारतात. पुढचं घेऊया 2 नंबरचं नाचणी. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि फायबर भरपूर असते, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. महाराष्ट्रात नाचणीचे पदार्थ खाणे लोकप्रिय आहे, तर नाचणी ही एक उपयोगी आहे. नंतर 3 नंबर हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथी, कोथिंबीर यांसारख्या पालेभाज्यांमध्ये कमी कॅलरीज आणि भरपूर पोषकतत्वे असतात, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. पुढचं घेऊया 4 नंबरचं डाळी. डाळी प्रोटीनचा चांगला स्रोत आहे. वजन कमी करण्यासाठी प्रोटीनयुक्त आहार आवश्यक आहे, कारण प्रोटीन पचनासाठी अधिक ऊर्जा वापरतो. म्हणून डाळी, वरण वगैरे वेगवेगळ्या डाळी करायच्या. पुढचं 5 नंबरचं पाणी. दररोज भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. पाण्यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकली जातात आणि भूक नियंत्रणात राहते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया 6 नंबरचं ताक. आता ताक पोटासाठी हलके असते आणि वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. त्यात कॅलरीज कमी आणि पोषकतत्व जास्त असतात. तर उन्हाळ्यात भरपूर ताक पीत जा मित्रांनो. 7 नंबर लिंबू पाणी. लिंबू पाणी वजन कमी करण्यासाठी मदत करते, कारण त्यात व्हिटॅमिन सी असते, जे फॅट बर्निंगसाठी उपयुक्त आहे. आता याच्यामध्ये काय आहे, खूप सारं लिंबू पाणीच पीत बसतात बरेच जण, तर एवढं पण नका करू. पुढचं घेऊया 8 नंबरचं ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे मेटाबॉलिझम वाढवून वजन कमी करण्यास मदत करतात. ग्रीन टी पण जास्त घ्यायचं नाही आहे, दिवसातून 2 खूप झाले, नाहीतर त्याचा उलटे परिणाम होतात. पुढचं 9 नंबरचं फळे. सफरचंद, पपई, नारळ यासारखी कमी गोड असलेली फळे खावीत. फळांमध्ये नैसर्गिक साखर वजन नियंत्रणास ठेवण्यास मदत करते, तर फळे भरपूर खा. पुढचं 10 नंबरचं बदाम आणि अक्रोड. बदाम आणि अक्रोडमध्ये चांगले फॅट्स असतात. कमी प्रमाणात त्यांचे सेवन केल्यास वजन नियंत्रणात राहते. खूप चांगलं असतं बदाम केसांसाठी पण. पुढचं 11 नंबर ओट्स. ओट्समध्ये कमी कॅलरीज आणि जास्त फायबर असतात, जे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. ओट्स पचनासाठी उत्तम आहेत. सकाळी नाश्त्याला तुम्ही ओट्स घेऊ शकतात मित्रांनो. पुढचं 12 नंबरचं सूप. कमी कॅलरी असलेल्या भाज्यांचे सूप वजन कमी करण्यासाठी उत्तम पर्याय आहे. हे हलके असून पचनासाठी चांगले असते. पालक सूप किंवा टोमॅटो सूप घेत जा मित्रांनो. 13 नंबरचं घेऊया फळांचा रस टाळावा. वजन कमी करण्यासाठी पॅकेज किंवा साखरयुक्त फळांचे रस टाळावे. त्यात असलेल्या साखरेमुळे वजन वाढण्यास धोका असतो. आता जे टेट्रा पॅक वगैरेमध्ये येतात ना की 100% लिहिलेलं असतं, तर ते चुकीचं असतं मित्रांनो. 14 नंबर साखरयुक्त पदार्थ. मिठाई, शिरा, पेढे यासारखे साखरयुक्त पदार्थांचे सेवन कमी करावे, कारण त्यात कॅलरीज खूप असतात. सगळ्यात पहिलं म्हणजे साखर बंदच करायची, गूळ सुरू करायचा.
नंतर मैदा, मैद्याचे पदार्थ जसे की पाव, बिस्किट, केक, समोसा, वडापाव यांचा वापर कमी करावा, कारण ते वजन वाढण्यास कारणीभूत ठरतात. पुढचं घेऊया 16 नंबरचं, तळलेले पदार्थ. समोसे, भजी, वडापाव यांसारखे तळलेले पदार्थ टाळा, कारण त्यात जास्त फॅट्स आणि कॅलरीज असतात. आता आपण 6 दिवस पाळतो आणि मग 7-8 दिवस हॉटेलला जाऊन मस्तपैकी ताव हाणतो, तर ते थोडं कंट्रोलमध्ये करायचं. 17 नंबर, प्रक्रिया केलेले अन्न. पॅकेज आणि प्रक्रिया केलेले अन्न वजन वाढवू शकते. त्यात साखर, सोडियम आणि प्रिझर्वेटिव्ह जास्त प्रमाणात असतात. Process food, ready to eat हे टाळा. पुढचा 18 नंबर, जास्त मीठ. जास्त मीठ खाणे टाळावे, कारण त्यात पाण्याचे प्रमाण शरीरात वाढते आणि वजन वाढते आणि बाकीचे केस गळती वगैरे सुरू होते मिठामुळे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा चॅनलला. 19 नंबर, आहारातील तूप प्रमाणित वापरावे. तूप फायदेशीर असले तरी त्याचे प्रमाणित सेवन करावे. जास्त तूप खाण्यामुळे वजन वाढू शकते, फॅट्स वाढतात मित्रांनो. गाईचं तूप सगळ्यात चांगलं असतं. 20 नंबर शेवटचं, रात्री उशिरा जेवण टाळावे. वजन कमी करण्यासाठी रात्रीचे जेवण लवकरात लवकर हलके करणे आवश्यक आहे. उशिरा जेवण केल्यास पचनावर परिणाम होतो आणि वजन वाढते. तर धन्यवाद मित्रांनो, कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.